अगं बरोबर, इकॉनॉमिक्सचं लेक्चर झालं नाही.
मग काय त्या हिटलरने डोकं खाल्लं.
ते डोकं खाते ते.
अरे काय हिटलर आणि पिटलर, आपण कोणाला जुमानत नाही.
अरे रे रे, काय रे ते शिक्षकांना नाव ठेवता.
तू नको त्या शिक्षकांचं कौतुक सांगू.
बरोबर आहे, आम्ही का त्यांची आरती ओवाळायची?
अरे मग ओळखलीच पाहिजे, देव आहेत ते आपल्यासाठी.
हा, देव आहे, देव. तुलाच माहिती.
काय तुम्ही. हा मग बरोबरच आहे, ते आपल्याला चांगल्या मार्गावर आणतात म्हणले ते आपले देव झाले ना.
अरे पण ते आपल्या शिक्षा पण करतात.
जाऊ दे, मला तुमच्यासोबत वादच घालायचा नाही. 11:30 वाजले, मला जायचे माझ्या भावासोबत.
काय रे, कुठे जातात सारखं रोज?
मला माहिती आहे हा कुठे जातो.
अरे कीर्तनाला जायचे रे, जातो मी, जाऊ दे.
हा, कीर्तनात चालला रे. जा जा दे हळू.
हा, दारबीर नीट लावले ना?
हा हा.
शेंगा बिंगा ठेवल्यात ना?
ठेवलं ठेवलं.
पाऊस बिऊस आले अवघड होऊन जाईल. एक तर कीर्तनाला किती वेळ लागतो आणि किती नाही. चल बस लवकर, उशीर होते बा.
चल चल चल.
लवकर रामकृष्ण हरी, लवकर जायला पाहिजे. एक तर उशीर झालाय. टायमिंगला नाही पोहोचले लोक मग वेळेला महत्व माझ्या महाराज, त्यामुळं वेळेवर जायचं कधी पण. हा, पोहोचल तसं काय अजून 1.5 तास पोहोचल. पाठीमागे दिसते का काय? चला. खरंच श्रीनाथ, कधी कधी असं वाटतं ना, आजकालची जनरेशन पाहिलं की मी खरंच भाग्यवान की तुझ्यासारखा भाऊ मला भेटला. म्हणजे अध्यात्म आपलंसं केलं, अध्यात्मानुसार वागतोय, तर की कठीण होऊन बसले सगळं.
दादा, ही माझे क्लासमेट.
काय?
थांब थांब थांब.
कुठे?
ओके, ही माझे क्लासमेट, माझे कॉलेज सुटलं तेव्हापासून इथं बसलेत.
कावळे. अरे कॉलेज तर तुझं 11:30 सुटलं, वाजले 5.
हो दादा, हो दादा, तेव्हापासून इथं बसलेत ते.
अरे वेळ येत का रे जरा? थांब जरा, मी पाहून येतो त्यांचं.
नको नको दादा, ते काहीतरी बोलतील, ते लय आगाऊ आहेत.
आगाव, अरे आगाव मुलांना तर सुधरायचंय ना. आपण कीर्तनकार कशाला? परिवर्तन घडवण्याकरता. तू ये, मी बोलतो, काय नको घाबरू, चल.
चालेल.
अरे श्रीनाथ, या पिढीला आज नाही मार्गदर्शन केलं तर आपल्या भारताचं भवितव्य अंधारात जाईल ना. चल चल. हे तुझे मित्र आहेत का? हा, ए काय रे पोरांनो, कधी कॉलेज सुटलं आणि काय करता इथं?
हा, हेच हेच हेच. आता माझा दादा उठून.
हे तुझे मित्र का श्रीनाथ?
हा हेच.
काय पोराव, कॉलेज कधी सुटले तुमचं? हा, वाजले किती? 5 वाजले ना, अजून इथंच? काहीतरी वाटाय पाहिजे तुम्हाला. हा? काय करते तुझे वडील? काय करतात?
पैसे होते.
चपला शिवतात का? आणि तू सकाळपासून काय इथे गप्पा मारतोय पुरीन बरं? इथे वेळात वेळ घालवतो वायाला. अरे हा काळ जीवनातला सगळ्यात सुवर्ण काळ असतो. या काळामध्ये आपण जर आपल्या करिअरवर फोकस केला तर आपल्या जीवनातले स्वप्न पूर्ण होऊ शकतात. तुला वाटत नाही का, जे वडील तुझे उन्हातान्हात चपल्या शिवतात त्या वडिलांना मोठ्या घरामध्ये घेऊन जावं, त्यांना सुखाटे वाटत नाही का?
वाटत.
मग असं मैदानात बसून होणार आहे का? काय ग तायडे, तुझे वडील काय करतात?
गवंडी काम करतात बघा. अगं तायडे, ते घमेलं आपलं जे ज्या सिमेंटला आपण बोट बुडवायला पण मागं पुढे पाहतो की नको बाबा, माझ्या शरीराला त्रास होईल, ते घमेलं तू जेवढे 100 वेळ वर खाली करत असतील ना, आई पण तेच करत असेल. आणि तू इथं वेळ वाया घालवते, पुस्तक हातात नाही, काय नाही. आ काय त्यांनी आदर्श घ्यायचा? आणि काय बाळा, तुझे वडील काय करतात?
शेती.
शेती. बघा, मग ज्या उन्हामध्ये आपल्याला पाय ठेवताना खालीवर होतं मन, त्या उन्हात बिना चपलीच तुझे वडील आता रानावनात काम करत असतील. ते तिथं आनंदात म्हणत असतील की माझी लेक कॉलेजमध्ये अभ्यास करते. आ तुमच्या दोघांचे, तुमचे पण. आणि तुम्ही काय करताय? अभ्यास राहिला बाजूला, इथं बसलाय गप्पा गप्पा गोष्टी करत. आ हे तुम्हाला वाटतं का हे बरोबर आहे?
नाही.
तुमचे काहीतरी स्वप्न असतील ना
नाही दादा.
हो.
जीवनात, काहीतरी व्हायचंय ना?
हो.
हो.
का वाटत नाही माझ्या आईला सुख द्यावं?
वाटतं.
वाटतं ना.
तुम्हाला तुमच्यासारख्या युवकांचा हाच प्रश्न आहे श्रीनाथ. ह्यांना जीवनात खूप मोठं व्हावं असं वाटतं, पण त्यासाठी मेहनत करायची यांची तयारी नाही. त्यासाठी जीवनामध्ये काहीतरी कष्ट करून, अभ्यास करून आपल्या आई वडिलांचं गावाचं नाव मोठं करण्याची मनामध्ये धारणा नाहीये. योग्यता नाही का? योग्यता आहेत. घरच्यांची क्षमता नाही का? घरच्यांनी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी, सुख सोयी, सगळे एज्युकेटेड, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, पण तुमची करण्याची धारणा नाही. आणि पुढे जाऊन तुम्ही काय म्हणणार, आमच्या घरच्यांनी आम्हाला सपोर्ट नाही केला. घरच्यांनी केला होता, पण तुम्ही त्याचा योग्य असा वापर केला नाही. बाळांनो, गेलेला पैसा परत भेटल, गेलेलं आरोग्य पुन्हा औषधोपचार करून परत प्राप्त होईल, पण गेलेली वेळ परत आपल्याला प्राप्त होणार नाही.
नाही.
म्हणून जीवनात काही झालं तरी पण आपल्या वेळेचा सदुपयोग करायला शिका. आज आमचा श्रीनाथचा मला अभिमान आहे. आज हा श्रीनाथ जरी तुमच्या वर्गामध्ये असला तरी देखील तो माझ्यासोबत कीर्तनाला येतो, अध्यात्माच्या ठिकाणी गायन करतो, समाजाला समुपदेश करतो, प्रवचन करतो. तुम्हाला अभिमान पाहिजे की असला मित्र तुम्हाला प्राप्त झालाय. आणि ह्या मित्र मला नाही की दादा नको त्यांना काय सांगू, ते आगाऊ मुले आहेत, ते माझंही ऐकत नाही. ते श्रीनाथ आगाऊ जरी असले तरी ते तुझे जीवलग आहेत, तू त्यांना समजवायला पाहिजे. तुम्ही आता मला माहिती नाही, दर रविवारी आमच्या वारकरी संस्थेमध्ये कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही मार्गदर्शनपर 2 तास लेक्चर असतं, तर अशा लेक्चरला तुम्ही यायला पाहिजे. येताल ना?
हो.
हो.
श्रीनाथ हे यायला पाहिजे का?
नक्की घेऊन येईल मी यांना.
खरंच गुरुजी, आमचं चुकलं. आम्ही शाळा कॉलेज सोडून आम्ही असं विनाकारण बसलो, पण आता आम्ही रविवारपासून रोज तुमच्या त्या मार्गदर्शनासाठी येत जाईल, मार्गदर्शन ऐकत जाईल. सॉरी दादा, चुकलं आमचं.
नाही नाही, काय हरकत नाही बाळा, चूक ही माणसाकडूनच होत असते.
खरंच गुरुजी, तुम्ही आमचे डोळे उघडले. मी आता माझ्या जीवनात असं काहीतरी बनवून दाखवेल की माझ्या वडिलांचा अभिमान वाटला पाहिजे.
नक्कीच बाळा, तुम्ही जर आत्ताच मनामध्ये ध्येय बाळगलं ना तर तुमचं ध्येय प्राप्त तर होईल आणि आई वडिलांना अतिशय सुखामध्ये ठेवताल. आणि तुझं काय रे,
खरं गुरुजी, तुमच्यामुळे माझे डोळे उघडले. मी आता कष्ट करेल.
नक्कीच तुझी स्वप्न पण पूर्ण होतील, तुम्हा सगळ्यांची स्वप्न पूर्ण होतील. फक्त तुकोबाराय जसं म्हणतात, संग जया जैसा लाभ तया तैसा, तुमची संगत अशा तुकोबारायांच्या विचारांनी संपन्न असणाऱ्या श्रीनाथ सोबत आहे. याच्याकडून तुम्हाला ज्या ज्या गोष्टींच्या अडचण अडथळा वाटेल ते त्याला प्रश्न विचारत जा. त्याच्याकडून निरसन नाही झालं तर तुम्ही मला विचारत जा. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण स्वामी विवेकानंद ते पण आपल्या गुरुजींकडे दर महिन्याला जायचे आणि त्यांच्या आश्रमामध्ये जाऊन ते ज्ञान संपादन करायचे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 1893 मध्ये शिकागोमध्ये स्वामी विवेकानंदांनी जगाला दिशा दाखवणारं भाषण केलं होतं. मग हे सगळं ज्ञान कुठून प्राप्त होतं? त्या संस्कार संपन्न असणाऱ्या आपल्या कथा पुराणातून प्राप्त होतं. म्हणून तुम्ही सर्वांनी आपल्या श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्थेत नक्की या. तुम्हाला ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पाहताल अगदी लहान लहान मुले आहेत तिथं, पहिली ते दहावी पर्यंतची इतकी ज्ञान संपन्न आहे, संस्कृतचे श्लोक बोलतात, मृदुंग वाजवतात, गायन करतात, कीर्तन करतात. त्या सगळ्यांना पाहिल्यानंतर तुम्हाला आल्हाददायक वाटेल, जीवनात चांगल्या ठिकाणी आल्याची भावना निर्माण होईल. येताल ना मग?
हो.
तर आपण पाहताय आज आपल्या सगळ्या या विद्यार्थ्यांनी, कॉलेजचे विद्यार्थी कॉलेज सुटल्यानंतर घरी न जाता कॉलेजच्या मैदानावर थांबून, कॅन्टीन मध्ये थांबून, कॅफेमध्ये थांबून अगळ बगळ गप्पा मारत बसतात, वेळ वाया घालवतात. जीवनातला सर्वात महत्वाचा वेळ ते असाच वाया घालवतात. तर त्यातून त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कसं ध्येयासाठी पेटून उठून उभं राहायला पाहिजे त्याचा अनमोल असा संदेश देणारा आज आम्ही सर्वांनी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. नक्कीच आपल्या सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर याच्या पुढचा देखील व्हिडिओ आपल्या युवकांना योग्य दिशा दाखवणारा आम्ही नक्की घेऊन येऊ. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.